तुमचं नाव सांगा.
अकबर अकबर हुसेन मुल्ला.
अकबर हुसेन.
हां, मुल्ला.
बरं, काय झालंय तुम्हाला? बरं. नमस्ते, मी रमेश चौगुले, आता सध्या सांगलीमध्ये आहे. अं, ह्या सरांना ह्या तीन बोटल दिल्या, त्यांना कॅन्सर आहे, त्याबद्दल आपण तीन बोटल दिल्या. तीन बोटल द्यायच्या आधी यांची काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती यांच्याकडे विचारून घेऊ. तुमचं सर नाव गाव सगळं सांगा.
माझं नाव अकबर हुसेन मुल्ला, मी सांगली रामनगर येथे राहतो. जेव्हा
तुम्हाला अं, हे चालू व्हायच्या आधी तुमची काय परिस्थिती होती?
हे चालू व्हायच्या आधी जखम म्हणजे वल्ली होती.
वल्ली होती, बरं.
आता हे चालू केल्यापासून असं वाळत जखम वाळा लागली,
बरं, हा जे आतनं जे चीर पडलेली होती ते
ते भरत आले आहे थोडं थोडं भरत.
भरत आले. ओके. अं, दुसरं काय, अं, जेवण, भूक लागणे वगैरे, पोट साफ होणे वगैरे
जेवण वगैरे जाते, पोट साफ वगैरे होते, व्यवस्थित क्लिअर आहे सगळं.
सर्व ओके, क्लिअर आहे. बरं. त्यांना दीडच महिना दिलाय आपण, तर दीड महिन्यामध्ये ह्यांच्या तोंडामध्ये आतून जखम होते, तर आतून यांची जखम भरत यायला लागली आणि वरून पण जे फाफडा आता धरलाय हा काय जरा थोडं जवळ आणा सर, हा. हे करा. हे जे फाफडा जे धरलाय हा फाफडा नव्हता, वल्ला होता हो, आणि आतून जखम पूर्ण हे होते याची. चालतंय, आता व्यवस्थित आहे ना तुम्ही? चालतंय, ओके, thank you.